ते शिवसेनेच्या दृष्टीने आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने सर्व शिवसेनेचे पुण्यातले आमचे संपर्क म्हणून राजे भोसले असतील आमची सर्व महिला आघाडी असेल प्रभागवाईक त्या ठिकाणी बैठका आलेल्या आहेत प्रभागवाईक बुद्ध बुथलेवला शिवदूत त्या ठिकाणी मतदार नोंदणी त्याचबरोबर घरोघरी गर जाऊन संपर्क अभियान त्यासारखे काम आम्ही प्रभागात बैठक घेऊन चालू केलेल्या आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या जागा दोन हजार सतराला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढल्या होत्या त्याही जागा पुन्हा एकदा शिवसेना त्या जागा लढवणार आहे आणि येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस ते चाळीस जागा या शिवसेनेला मिळाव्यात दृष्टीने आमचं सर्व कामकाज पुणे शहरामध्ये शिवसेनेच्या दृष्टीने चालू आहे त्यामध्ये <सथवाँगा> शिवसेनेच्या संपर्कात आहे काँग्रेस असन त्याचबरोबर उपाटाकाठाच्या असतील काही मनसेच्या असतील काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर काही माझे आमदार असतील काही माहितीचे बी काही लोक संपर्कात आहे असे अनेक लोक संपर्कात आहेत तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांचा प्रवेश बी या ठिकाणी झालेला दिसतो महायुती कुठले असते राष्ट्रवादीचे त्यावेळेस कळेना प्रवेश झाला ना जे ठाकरे गटाचे जे पाच ते सहा नव्हत जातात भाजपामध्ये तर ते जर त्यांना जर शॉरिटी जर दिली असेल की तुम्हाला उमेदवारी असणार आहे तर त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार आहे त्यांना तिथं लढवण्यासाठी लोकसभेला विधानसभेला आम्ही सर्वांनी ऐकलं जो फार फार्मुला जे सटिंग आमदार होते त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलं होतं तोच फार्मुला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कायम राहील ज्या ठिकाणी शिवसेनेचे दलशेबा निवडून आले त्या जागा आम्ही कायम त्या ठिकाणी मागणार आहे की निवडणूक होईल बघा वरिष्ठ लेवलला जे काही निर्णय होतात तो निर्णय आम्हाला मान्य असेल त्या पद्धतीचं कामकाज पुणे शहरामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे नेते मंडळी त्या त्या प्रभागावर त्या कामकाज चालत काय काय किती आढावा आमच्या ज्या जागा निवडून येते त्या निवडणुकीमध्ये जो चांगलं काम कर त्याच्यात जास्त भर दिलं जाईल आणि त्याच जागा आम्ही मागतो